आणि अंधेरी सबवेत आता पाणी भरायला सुरुवात झाली आहे. अंधेरी सबवे तुर्तास सुरू आहे. पावसाचा जोर मात्र असाच कायम राहिला तर पाणी अजून जास्त भरण्याची शक्यता आहे. ही दृश्य आपण एक्सक्लुझिव्हली सध्या आमच्या स्क्रीनवरती पाहतोय, जिथून या सबवेतून जेव्हा रिक्षा जाते तर अर्धी रिक्षा तर पाण्यात जाताना दिसतेय. आणि अशातच पाऊस अजून सुरू राहिला, संततधार अशीच सुरू राहिली तर हा सबवे अजून पाण्यानं भरण्याची शक्यता आहे आणि जेणेकरून तिथले प्रवास, तिथला वाहतूक जी आहे ती बंदही करावी लागू शकते. सध्याची परिस्थिती आपण पाहतोय आणि सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटांची ही परिस्थिती पाहतोय. संजय गडदे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. संजय, अंधेरी सबवेत पाणी भरायला सुरुवात झाली आहे, किती वेळामध्ये हा सबवे पूर्ण भरू शकतो, काय सध्याची अपडेट आहे?
निश्चितच मुंबईमध्ये मागील तीन दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळतोय. आज सकाळी पुन्हा एकदा मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. मुंबईसह पश्चिम उपनगरामध्ये देखील जोरदार पाऊस कोसळतोय. परिणामी मुंबईचा अंधेरी पूर्व पश्चिमेला जोडणारा जो अंधेरी सबवे आहे आता पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे आणि वाहतूक पोलिसांकडून अंधेरी पश्चिमेकडील डीएन नगर वाहतूक पोलीस असेल किंवा अंधेरी पूर्वेकडील सहार वाहतूक पोलीस असेल यांनी हा सबवेचा जो मार्ग आहे हा वाहन चालकांसाठी सध्या बंद केला आहे. सध्या अंधेरी सबवेमध्ये अडीच ते तीन फुटापर्यंत पाणी भरलं असून आता या ठिकाणी जे आहे ते वाहतुकीस मनाई करण्यात आलेली आहे. यामुळे वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. पूर्व पश्चिमेला जोडण्यासाठी हा एकमेव जवळचा आणि अत्यंत चांगला मार्ग होता, मात्र आता इथे पाणी भरण्यास सुरुवात झाल्यामुळे आता वाहतूक वाहतूक पोलिसांकडून जे आहे ते वाहन चालकांना गोखले गोखले पूल असेल किंवा प्रबोधनकार ठाकरे पूल असेल या पुलांचा मार्गाचा अवलंब करण्याच्या सूचना करण्यात आल्या आहे. मात्र पावसाचा जोर वाढला तर सबवेमध्ये साधारणपणे पाच पाच ते साडेपाच फुटापर्यंत पाणी भरतं आणि मग मग मात्र या ठिकाणी असणारे जे व्यावसायिक आहेत किंवा इतर दुकानदार आहेत त्यांना देखील मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो.
हम्म अर्थातच संजय, याचा सगळ्यांनाच ते फटका बसणार आहे, वाहतुकीलाच नाही तर परिसरातल्या व्यावसायिकांना सुद्धा याचा फटका बसण्याचं कळत आहे. धन्यवाद, सविस्तर अपडेट आपल्याकडून वेळोवेळी घेत राहू.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.